नमस्कार कोल्हापूरकर, आपल्या कोल्हापूरच्या राजकारणाचा आखाडा आता चांगलाच तापला आहे. निमित्त आहे महानगरपालिकेच्या निवडणुकांचं. याच निमित्तानं काही महत्त्वाच्या प्रभागांमधून लक्षवेधी लढती सुरू आहेत. नवीन प्रभाग रचना, इच्छुकांची भाऊगर्दी, अचानक उमेदवारीसाठी पुढे आलेली नावं आणि यातून आलेली बंडखोरी तसेच पक्षांतर्गत नाराजी यातून काही प्रभागांमधून लक्षवेधी लढती सुरू आहेत. कोणत्या प्रभागात आहेत या लक्षवेधी निवडणुका, कोणत्या पक्षात आणि उमेदवारांमध्ये आहेत या लढती, हे सर्व जाणून घेण्यासाठी आपण लक्षवेधी लढती हे प्रसारमाध्यमचे विशेष सदर सुरू करत आहोत.
कोणताही उमेदवार ज्यावेळेला निवडणूक लढवत असतो त्यावेळेला त्याला आपण विजयी होणार अशी त्याला एक खात्री असते, त्यामुळेच तो या ठिकाणी तो त्याची यंत्रणा राबवत असतो, प्रचार करत असतो. तर ह्या ठिकाणी माझ्या समोर असलेले राहुल माने हे माझे मित्रच आहेत, बऱ्याच वर्षाची आमची मैत्री आहे. परंतु आमच्या मैत्रीमध्ये खडा टाकण्याचं काम बावड्याच्या एका नेत्याने या ठिकाणी केलेलं आहे आणि निवडणुकीमुळं आमच्या मैत्रीमध्ये कोणतंही अंतर येणार नाही हे मी जाहीरपणे सांगतो. निवडणूक हा विषय वेगळा आहे, मैत्री हा विषय वेगळा आहे. निवडून येण्याच्या बाबतीतलं आपण जर गणित म्हटला तर आज ह्या ठिकाणी काम करत असताना मी गेली 20 वर्षे कामात आहे आणि उपनगरामध्ये काम करत असताना प्रचंड प्रमाणात संपर्क पाहिजे. त्या ठिकाणी उपनगर असल्यामुळं आकारमानानं प्रभाग सगळे मोठे असतात, सार्वजनिक समस्यांच्या बऱ्याचशा कमतरता या ठिकाणी असतात. परंतु संपूर्ण शहरामध्ये जर आपण बघितलात, मी ज्या दोन प्रभागाचं नेतृत्व या 20 वर्षामध्ये केलेलं आहे त्या प्रभागात तुम्ही कुठेही जाऊन बघितलात तर बऱ्यापैकी सार्वजनिक समस्या ह्या संपवण्याचा प्रयत्न आम्ही जो केला आहे त्यामध्ये बऱ्यापैकी आम्ही या ठिकाणी यशस्वी झालो आहे आणि त्यामुळं सर्व लोक हे मनापासून आमच्या पाठीशी आहेत. आज ह्या ठिकाणी स्वतःच्या घरचा उमेदवार आहे असं समजून सगळे लोक या ठिकाणी प्रचारासाठी उतरलेत. कुठलीही शंका घेण्याचं मला काही कारण नाही आणि kolhapur शहरातील हायेस्ट लीडनं येणारं हे पॅनेल असेल प्रभाग क्रमांक 9.
तर आम्हाला आज प्रभाग क्रमांक 9चा आमचा प्रचार चालूच आहे. गेले आम्ही 15 ते 20 दिवस आमचा प्रचार चालू आहे. तर आम्ही जनतेकडून आश्वस्त आहोत की जनता आमच्या पाठीशी राहील. या परिसरातील झालेला विकास जो आहे तो या दोघांच्या माध्यमातून झालेला असून त्याचबरोबर जी काही विकास कामं घडलेली आहेत ती जनतेच्या दारापर्यंत पोचलेली आहेत. बंटीसाहेब आणि ऋतुराजदादांनी केलेलं काम, त्याचबरोबर फुलेवाडी व बलराम परिसरातील मी केलेला विकास माझ्या माध्यमातून व बंटीसाहेब व ऋतुराज पाटील साहेबांच्या माध्यमातून या सगळ्या कामाच्या जोरावर आम्ही जनतेच्या दारापर्यंत पोचलेलो आहे. आव्हानात्मक असं काही नाही, केलेल्या कामाच्या जोरावर आमची उमेदवारी आहे आणि केलेल्या कामाच्या विश्वासावर आम्हाला लोक सहकार्य करतील असं आमची आशा आहे. समोरचे मित्र आमचे आहेत, जुने मित्र आहेत, त्याचबरोबर वेदनाही आहेत लढताना, पण काय आहे, आयडिओलॉजी असते. मी आता काँग्रेसच्या आयडिओलॉजीला लढतोय आणि आमचा संघर्ष हा आयडिओलॉजीसाठी त्यांच्यासोबतचा चालू राहील.